बंद कर गं गाडी बघ. ती किटली ठेवा पूर्वा तिकडं. चला भाऊ बहिणीनो, आता आरती करायची मस्त पैकी. झाले भाऊला आईला आरतीला बोलून आण. कुणाला कुणाला यायचंय त्यांना सगळ्यांना बोलवून आण, म्हणजे आरती तयार का आपली चालू करायला.
मी.
हा, ओवळ.
कुठे?
पिया ओवळ.
चला, आपल्याला आरती करायची.
दोघी ओवळा दोघी. आण ए मोबाईल आण रे ओम ती. थांबा.
कापूर लावून. शिवानी कुठे गेली? गायब झाली ती पण मगाशी वरून बंद.
कापूर टाका. बंद पडायला. ती असू दे ना कापूर.
आता मागल्या वर्षी आपण
आरती होस तर टाकायचे का कापूर?
काय?
कापूर
ते टाक नाही, दोन चार वड्या जास्त टाकायच्या.
थांबा, हे दोन चार नाही, एक एकच टाकायची.
ती नाही म्हणत मी, इकडे शिल्लक म्हणतोय.
संपल्यावर परत कर बघू पुढे.
काय करते? ती नाही पेटवायच्या, एकच पेटवायची इथं आधी अशी.
मग एकच ना ठेवते.
ही काय याच्या तांदळात पेटवायची इथं.
तांदूळ पेटवायचे.
मग काय, तिथं अशा जवळ ठेवायच्या आणि बस बस लई झाली.
करू का चालू?
नाही तुम्ही जास्त झाले गेली.
थांब, पेटून दे, थांब.
बरं चला, <clears throat> कसं आहे आपलं गणपतीला सुरुवात केली. आता काय आरतीला काय पोरं आपल्या भावाची आणि आपल्या तीन पोरी आणि बायको एवढीच जण आहेत आपल्या आरतीला. आता कसं आहे, पहिल्याच आरतीला काही माणसं नाहीत नाही काही. आता मस्त सगळी माणसं बोलवली बरं का. पण आता काय आहे भावांनो बहिणींनो, जे त्याच्या इच्छेनुसार ज्याला यायचं आहे ती येईन, ज्याला नाही यायचं ती येणार नाही, आहे का नाही? पण कसं आहे, चला आता आपण काय कोणी आलं नाही म्हणून आपली काय गणपती बाप्पाची आरती आपण थोडीच थांबवणार आहे का? नाही. म्हणून काय आहे माहिती आहे का भावांनो बहिणींनो, सुरुवात केली आरतीला. <clears throat> तर कसं आहे, आता मी आईवडिलांना बी बोलिलं. आता माझ्यावर तर राग आहे, मग आता येतात का नाही त्याचं काय सांगता येत नाही. आता आपलं इथं कसं आहे, बाळा त्याला बी सांगितलं होतं, आपलं बबन दाजी देवकुळी आपले दाजी, त्या दोघांना बी बोललं होतं, पण येतात का नाही काय माहिती आता नेमकं. आता त्यांना माहिती आहे, यांच्या दोघांचं सारखं भांडण असतंय आणि मग नको म्हणते आणि कशाला मुकार, आहे का नाही? तर बघू आता आरती तर केली चालू, मग आता आवाज जर जर ऐकल्यानंतर आली तर येत्यान, असं काय नाही. <clears throat> पण काय माहिती आहे का भावांनो बहिणींनो, हे सगळे आले बघा, बारड्यात तर आले बाबा. नाव घेऊस घेऊस तर बारडा त्या आली, ह्याला आरतीला आली. आता कसं आहे तुम्हाला माहिती आहे, बारड्यात आपले शेजारी आले, वडील बी आले बा. आता सांगितलं त्याच्यामुळं आता काय देवाला काय कोणी नाही म्हणत नाही का, राग काय धरला नाही मला वाटतं. पण आपली आई काय आलेली नाही दिसत, वडील तर आल्यात. जाऊ द्या, कसं आहे बाकीचे येऊ नाही तर नका काही येईना, पण वडील तर आले ना, <clears throat> बायडा ते आली. आणि आपलं आपणच <clears throat> आता मागल्या वर्षी बी आपण काय कोणाची वाट नव्हतं बघत, आपलं आपणच आरती करायची. म्हणजे असं, कारण काय होतं की आता सकाळच्या पारी बी गडबड राहते कामाची, याची त्याची जायची सगळीच, त्याच्यामुळे आपलं लवकर कामाला जायच्या आधी आरती उरकायची. आता बी कसं आहे, दिवस पार म्हणजे अंधार पडला पार. आता काय माणसाची वाट बघून कवर थांबणार आहेत आपण, म्हणजे आरती कवर थांबणार आहेत आपण, नाही ना. म्हणून मग काय केलं भावांनो बहिणींनो, <clears throat> आरती केली.
आता आपल्या इथं काय आलीच नाही, पण चला जाऊन त्या आरती होत आली आपली, आहे का नाही? आरती मी नाही देवबापाची, आपल्या गणपती बाप्पाची. तरी बी हरळ आणायला उशीर झाला, अंधार पडायची आतमध्ये. म्हणलं कसं आहे, हरळ आणली पाहिजे. आले बाबा, काय बबनदाजी बी आले नाही सांगितल्या पद्धतीने आले बरं का बबनदाजी. तर कसं आहे आता सुमनबाई म्हणजे आपली म्हणजे गुरुबहीण मानलेली आहे, त्याच्यामुळं सगळे आले, बरं झालं, आनंद वाटला आरतीला, भारी वाटलं. असं मी निदान म्हणतो घरातले का होईना पण माणसं आपल्या जर असली तर काय अडचण येत नाही भावाना बहिणीला, म्हणजे बाबा पाहिजे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
फिरव.
पहिलीच आरती.
फिरव की गरगरा पुरी मला
पोरगी तिथंच घेऊन उभा राहिली.
गरा गरा फिरत नाही.
आतू.
थांब, मला घेऊ द्या की.
आणि साखर टायमाला आली ती परसाला आम्ही सगळं नाडा नाडा म्हणून काढला.
हा
कोण राहिले आता?
सर
तिला घेतलं का तू? तुमच्या आल्याला.
काय
आणा ती साखर आणि तीन वाटायला ना.
ही काय प्रसाद वाटते ना.
असं आहे मोदक. तर आज भावान बहिण कसं आहे, आपण गणपती बाप्पाचं आगमन केलंय.
शिवले.
आपलं गणपती बाप्पा आपल्या घरात बसविल्यात आपण, त्या निमित्ताने आज म्हणजे पहिल्याच आरतीला आपण म्हणजे कसं आहे मोदक.
संजय पानकडे.
भावानं बहिणीनं प्रसाद घेतला. गणपतीची आरती म्हणले मी बाडा मावशी तुमची आरती म्हणून चालेल.
ना आम्ही मोदक खाल्ला.
बोला येत संजू, बोला येत कशाला बोलावलं?
कोण राहिले तुला दिला का रे?
काय
आम्ही मुझे खाली, आम्ही मुझे खाली.
काय आहे आता कसं आहे भावानं बहिण, आपल्याकडे सगळ्या पद्धतीची माणसं आहेत. होय
धर ठेवून द्यावं.
बरं, कसं काय बसवलं गणपती?
भारी.
असू द्या, येऊ द्या.
आवाज आले वाला मामा.
एकदम छान मस्त पैकी. मागल्या वर्षी बी चांगल्या पद्धतीने आपण डेकोरेशन ही ती केलं होतं, आणि ह्या वर्षी तर आपण काय केलेलं ना, खरं सांगायची परिस्थिती.
भारी.
हा पण
इकडून बसायचं होता ना पुन्हा.
हा? नाही ना, ती टीव्ही होती ना तिथं, टीव्ही तीन सगळं तिथं, त्याच्यामुळे मग एका कोपऱ्यात दरवाजा आहे
आपण इथं बसत नव्हतो होय.
पण एवढी अडचण करूस तर हाय ना मोकळी जागा.
तिथून दरवाजा. हा मोकळी जागा आहे ना इकडे, परत तिकडे यायला जायला अडचण, त्याच्यामुळं.
काय नसतं, पूर्व दिशेला असतं. आपण देवाला सूर्य कुठून उगवतो तिकडच नमस्कार करतो.
आरती दिली मग प्रसाद घेतलाय.
दोन्ही बाजू चांगले आहेत.
मग पश्चिमेला पूर्वेला बसवलं तरी चालतं.
हा.
तर काय माहिती का भावांनो बहिणींनो, नमस्कार सगळ्यांना. आता मगाशी काय आरती करायची होती, त्याच्यामुळं आता सगळीच गाय गडबड होती, त्याच्यामुळं मी काय बोललो नाही जास्त. पण चला झाली आताच आरती झाली आणि बाहेर येऊन बसलो म्हणलं इथं जरा. हे काय मी म्हणजे आता काय तुम्हाला संध्याकाळ झाली आणि मी काय डोक्याला म्हणजे रुमाल काय माझा बांधलेला तुम्हाला दिसला नाही नाही काय. मी इथे काय पावडर टाकली पांढरी. आज दवाखान्यात गेलो होतो दाजी का, तर ही काय तुम्हाला वर फुगलेलं दिसतोय ना, ही काय इथं इथं बी फुगलेलं आहे, बधीर आहे हा पण ही. असं इथून असं डायरेक्ट गेलं आणि असं डायरेक्ट खाली आलेलं आहे. इथं तुम्हाला तर मी दुपारी व्हिडिओ टाकला त्यात तर तुम्हाला तर मी तर दाखवलंच आहे, असं काही नाही. आणि थोडी आपली म्हणजे जखम राहिलेली आहे. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर आता कसं आहे बाबा ना टेन्शन येणारच ना, का मला 2-4 दिवस झालं जातोय आणि मग काय होतं ती असं खाली वाकून काम करायचं, सगळा लोड चेहऱ्यावर आला ना, मग तोंड जास्त संभारल्यावर झालंय आणि मग ते त्याच्यामुळं टाकं फुगलं हवेने येणे त्याने घामाने जास्त. आता ती कसं आहे भावानं बहिण दाजाला टेन्शन आलं ना, एकतर नवीन टाकं आणि त्यात आपण कामाला गेलो आणि त्यात असं झालं, दाजी घाबरला. काय भावानं पण याच्यात पाणी व्हावं नाही, खराब पाणी व्हावं नाही, पुगळावं नाही त्यातून, उगं एवढं दाजीला लागलंय. आणि आता आपल्याला कोण म्हणणार आहे की घरी बस म्हणून 4-8 दिवस म्हणणार आहे का? कुणी नाही म्हणणार. आपल्या मनानेच आपण भावानं म्हणून आपली स्वतःची काळजी घ्यायची. असं म्हणजे दाजीचं झालेलं आहे सध्याच्याला. तर कसं आहे भावानं बहिणीनं माहिती आहे का, त्या टेन्शनमुळेच म्हणलं कसं आहे डॉक्टरला आपलं दाखवलं ना म्हणजे डोक्याचं टेन्शन जाईल म्हणूनच मग डॉक्टरला म्हणजे डॉक्टरला दाखवलं. म्हणलं डॉक्टर साहेब म्हणलं कसं आहे 2-3 दिवस झालं मी कामाला जातोय आणि म्हणलं ही फुगल्यावानी झालंय, काय घाबरायचं काय आहे का टेन्शन काय का मला गोळ्या खावा लागत्या आणि गोळ्या चालू करावं लागत्या आणि टाकं वाळायसाठी काय भानगड. मग त्यांनी तपासून बघितलं, दाबून फिबून बघितलं, काही नाही म्हणले, काहीच नाही अडचण, टाकं एकदम क्लिअर येतं, काहीच नाही, म्हणजे फक्त ते हवेने फुगलंय, तुम्ही कामाला गेले तरी चालेल. मग ती मी आता तुम्ही तर बघितलं 2-3 दिवस मी आपली पट्टी लावीत होतो. म्हणले कसं आहे तुम्ही आता पट्टी नका लावू त्याला, जर तुम्ही जर कंटिन्यू त्याला पट्टी लावीत बसले तर ती कवरप खपली धरायचं नाही. त्याच्यामुळं तुम्हाला एक पावडर लिहून देतो, पांढरी पावडर तसली असते बघा, डोकावर टाकायची असं म्हणजे कुठं लागलं फिगल्यावर. मग ती पावडर मला दिली आणि मग ती म्हणले तुम्ही त्याच्यावर टाकायची पावडर. मी काय आता पावडर टाकली मी आता ती सारखं बांधून नका ठेवू म्हणले, हवा पिऊन द्या जरा त्याला, म्हणजे कसं आहे सुकन ती चालतंय म्हणलं. मग मग कसं आहे दाजीचं एक डोक्यात टेन्शन खाडकोणी डोक्यातलं बरं झालं बाबा, कसं आहे भावानं बहिणं हां, तिलाही मला चिंता होती. आता ही बधीर आहे बधीर ना, म्हणलं एवढं मरणाचं लागलंय आणि म्हणलं दाजीला टेन्शन आलं ना भावानं बहिण, जबरदस्त टेन्शन आलं. हां, अहो मी एवढी काळजी घेतली त्याची, तुम्हाला सांगतो महिनाभर भरपूर त्याची काळजी घेतली मी. पाऊस जरी कुणीकडे आला तरी मी तुम्ही बघितलं मागं. आता मला लय बार भाऊ बहीण म्हणजे अशी काय म्हणजे आहेत कमेंट करणारे की दाजीला वाईट वाईट बोलायची, काय बाबा याची काय शिजरच झालंय का डिलिव्हरीच झाली का कुठं काहीच झालंय आणि निसता घरात निसता घरात कामाला जायला नको म्हणतोय अमकं. आता काय काय आता बोलायचं भावानं बहिण, कोणाच्या काय तोंडाला हात लावता येते का? पण ही समक्ष तुम्ही हे लागलंय किती हे तुम्ही बघितलं नव्हतं. आता माझ्याच जीवाला माहिती की मी कसं सहन केलं सगळ्या गोष्टी, लई सहन केलं भरपूर, पण आता कोणाला सांगायचं आपल्या जीवाचं कोण माणूस आहे. पण जाऊन द्या चला, कसं आहे भावानं बहिण आज भरपूर असं नाचलो, सगळं एक डोक्यातलं टेन्शन काढून विचार नाही केला काय नाही, मनसोक्तपणाने नाचलो, मोकळ्यापणाने नाचलो. वर्षातून एकदाच कसं आहे गणपती बाप्पा आपल्या म्हणजे घरात आले. मागल्या वर्षी बसवला होता, या वर्षी बी गणपती आपल्या घरात आलेत. आणि आपलं कसं आहे बा हे भांडण तांडण नवरा बायकोचं हे जरा कसं आहे आपलं भावानं बहिणं जरा 10 दिवस आपलं साईडला ठेवलेलं बरं परवडन म्हणलं. कसं आहे आपलं गणपती बाप्पा नाराज नाही झाले पण दाजीव काय म्हणायचं, भांडणं तर कंटिन्यू आपले चालूच आहेत, ती काय बंद होणार आहेत का? पण 10 दिवस का होईना पण आपलं भावानं बहिणं आनंदाने राहायचं ही दाजीने ठरवले. बरं कसं आहे जाऊन द्या भावानं बहिणं, दाजी काय आता मी आता काय सध्याच्याला एवढं मी काय जास्त काय बोलणार नाही आहे. बघू आता उद्याची उद्या काय. चला मग भावानं बहिणं बाय बाय सगळ्यांना.